नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांचे पगार हे आता डी बी टी मार्फत होणार आहे. तसेच मागील सर्व हप्त्यांचे पैशांची वाटप चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे पगार आता डी बी टी मार्फत हवे असेल तर तुम्हाला शेवटची संधी आहे. लवकर हे एक काम पूर्ण करा, नाहीतर फेब्रुवारीपासून तुमचे अनुदान बंद केल्या जाणार आहे, आपोआप बंद होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही ही कोणती गोष्ट करावी लागणार आहे ती लवकर चेक करा. त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की आपल्या सर्वांना बँकेला आधार लिंक करण्याची सूचना देण्यात आलेल्या होत्या. आपण डी बी टी सी लिंक करण्यासाठी सर्व कागदपत्रे दिले आहे, परंतु कागदपत्रे जरी दिले असले तरी आपल्याला बँकेशी आधार कार्ड लिंक करणे हे ख-, खूप गरजेचे आहे. मग त्या संदर्भातील एक महत्त्वाची बातमी पुणे जिल्ह्यातील आहे. त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, निराधार बांधवांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेले आहे किंवा नाही, किती लाभार्थ्यांचे बँक अकाउंट हे आधार लिंक नाही आहे, त्या संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. त्यावरून आपल्याला अंदाज येईल की आपलेही काही त्रुटी आहेत किंवा नाहीत. त्यानुसार मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता पुणे जिल्ह्यातील ही बातमी आहे. आठ हजार सातशे तीस पैकी दोन हजार चारशे लाभार्थ्यांचेच फक्त आधार कार्ड बँकेशी लिंक आहे. मग पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील महसूल विभागाअंतर्गत विविध योजनांच्या आठ हजार सातशे तीस लाभार्थ्यांपैकी फक्त चोवीसशे लाभार्थ्यांचेच बँक खात्याला आधार कार्ड लिंक झालेले असल्याची माहिती संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार मनीषा खैरे यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, ही कालचीच बातमी आहे. या ठिकाणी आपल्याला याच्यावरून लक्षात येईल की खेड तालुक्यात महसूल विभागाअंतर्गत संजय गांधी योजनेचे लाभार्थी चार हजार नऊशे एकतीस तर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी तीन हजार सातशे नव्याण्णव लाभार्थी मिळून एकूण आठ आठ हजार सातशे तीस लाभार्थ्यांना दरमहा अनुदान ऑफलाईनद्वारे बँकांमध्ये याद्या पाठवून दिले जात होते. राज्य शासनाने डिसेंबरपासून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे थेट बँक खात्यात अनुदान वर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. मग खेड तालुक्यातील लाभार्थ्यांनी बँक खात्याशी आधार कार्ड लिंकिंग करणे अनिवार्य करण्यात आले आहे. लाभार्थ्यांना ज्या बँक खात्यात अनुदान पाठवण्यात येत होते त्या लाभार्थ्यांच्या प्राप्त आधार कार्डनुसार चोवीसशे लाभार्थ्यांनी बँक खात्याला आधार कार्ड लिंक झाल्याची माहिती खैरे यांनी दिली आहे. बँक खात्याशी आधार कार्ड लिंक न केलेल्या लाभार्थ्यांना ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी मार्फत सूचना देऊन माहिती देण्यात आली आहे. उर्वरित लाभार्थ्यांनी वेळेवर दरमहा प्राप्त होणारे अनुदान वेळेवर मिळण्यासाठी आपल्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करण्यात यावे, अन्यथा डीबीटीद्वारे सुरू झालेले अनुदान मिळण्यापासून कोणीही वंचित राहू नये याची दक्षता सर्व लाभार्थ्यांनी घेण्याचे आवाहन तहसीलदार ज्योती देवरे यांनी केले आहे. तर मित्रांनो, मग राज्य शासनाकडून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत अनुदान पाठवून संबंधितांच्या खात्यावर जमा केले जाते. यापुढे संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना दिले जाणारे अर्थसहाय्याचे वितरण डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. मग शासनाच्या संजय गांधी निराधार योजनामार्फत वयोवृद्ध, दिव्यांग, विधवा, निराधारांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून लाभार्थींना आता दरमहा डीबीटीद्वारे थेट बँकेच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहेत. तालुक्यातील लाभार्थ्यांनी स्वतःचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे अशी माहिती अनिल दौंडे प्रांत अधिकारी यांनी दिलेली आहे. मग मित्रांनो, जर आपण आधार कार्डला आपले बँक खाते लिंक केले नाही तर या ठिकाणी फेब्रुवारीपासून अनुदान बंद होणार आहे अशी स्पष्ट सूचना दिलेली आहे. मग जिल्हा स्तरावरून डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड आधार वैध व आधार अवैध झालेल्या लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत देण्यात येणार आहे. तसेच बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतच करून दिली जाणार आहे. त्यानंतर डी बी टीद्वारे अर्थसहाय्य जमा केले जाणार नाही. त्यानंतर डी बी टीद्वारे अर्थसहाय्य जमा केले जाणार आहे. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासूनचे दरमहा अनुदान केवळ डी बी टी पोर्टलवरूनच आधार वैध असणाऱ्या लाभार्थ्यांनाच दिले जाणार आहे. उर्वरित आधार अवैध असणाऱ्या म्हणजेच बँक खाते आधार संलग्न नसलेल्या लाभार्थ्यांना तसेच आधार अपडेट नसलेल्या लाभार्थ्यांचे फेब्रुवारीपासूनचे अनुदान बंद करण्यात येणार आहे अशी सरळ माहिती या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. म्हणजे जे तहसीलदारच्या वरचे जे अधिकारी असतात ते प्रांत अधिकारी असतात, त्यांनी या ठिकाणी स्पष्ट सूचना दिलेली आहे. कारण की शासनाने त्यांना तशाच सूचना आपण जी आरच्या मार्फत बघितल्या आहे की त्याच सूचना त्यांना दिलेल्या आहे. त्यामुळे आता फेब्रुवारीपासूनचे अनुदान जर आपल्याला हवे असेल तर मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्या. जर तुमचे आधार कार्ड लिंक नसेल, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही सरळ पोस्टात जाऊन एक खाते उघडा आणि एका दिवसात तुमचे बँक खाते हे आधार लिंक होऊन जाईल. कारण की पोस्ट पोस्टात खाते उघडल्यावर पोस्टात खाते उघडल्या उघडल्या ते लगेच त्या खात्याबरोबरच तुमचं आधार लिंक करून देतात. आणि पोस्टात खाते उघडण्यासाठी फक्त आता आधार कार्ड सोबत जरी असलं तरी तुमचं खातं लगेच निघतं. आधार कार्डच्या भरोशावर फक्त एक आधार कार्ड जरी तुम्ही घेऊन गेले पोस्टात तरी तुमचं बँक खाते या ठिकाणी निघणार आहे आणि एका दिवसात तुमचे डी बी टी लिंक म्हणजे आधार लिंक खातं होणार आहे. त्यामुळे जर तुमचं आधार लिंक इकडं तुमच्या बँकेत विचारा, तिथे जर तुमचं आधार लिंक नसेल, खातं डी बी टी लिंक नसेल तर त्या ठिकाणी लगेच पोस्टात जाऊन खाते काढा. महत्त्वाची माहिती आहे, आपण काळजी घ्या, नाहीतर आपले अनुदान जे पेन्शन दीड हजार रुपये मिळते ते बंद होऊ शकते. नंतर आपल्याला परत चकरा माराव्या लागेल मागचे पैसे जमा करण्यासाठी. त्यामुळे आता वेळ आहे, लगेच आपण या ठिकाणी पोस्टामध्ये खाते काढून घ्या. जर कोणी आपल्या आधी त्या ठिकाणी बँकेशी चौकशी करा, नंतर पोस्टात खाते काढा. एका दिवसात तुमचं आधार लिंक खातं निघून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती आणि मागील सर्व महिन्यांचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या तारखेला हे पैसे जमा होत आहे. तरी मित्रांनो काळजी घ्या, लवकरच सर्व पैसे जमा होतील आणि लवकरात लवकर आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक करून घ्या. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय Maharashtra.